हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स येत आहेत की आम्हाला आमचं 10 किलो, 20 किलो, 30 किलो वजन कमी करायचं आहे. खूप जणांनी मला हे सुद्धा सांगितलं आहे की आम्हाला पूर्ण 1 तासाचा व्हिडिओ बनवा. तर फ्रेंड्स, मी तुमच्यासाठी 1 तासाचा सुद्धा व्हिडिओ बनवणार आहे. तर आज आपण ज्या एक्सरसाइज पाहणार आहोत ना, खूप जणांच्या कमेंट्स येतात की आम्ही मॅडम खाली बसू शकत नाही किंवा आम्हाला जास्त उड्या मारायच्या नाहीये, जम्प करायचं नाहीये, पण आमचं वय खूप जास्त आहे, वजन खूप वाढलेलं आहे. काय होतं की बऱ्याच ना महिलांचं 60, 70 किंवा त्याच्यावरती जरी वय असेल 80, 90 तरी सुद्धा ह्या एक्सरसाइज ज्या आहेत ना त्या तुम्ही इझिली करू शकणार आहात. आता काय होतं की काही लोकांना उभं राहून एक्सरसाइज करायला नाही जमत, तर त्यासाठीच ह्या खूप छान आणि साध्या आणि एकदम सोप्या एक्सरसाइज आहेत. खूप साध्या सोप्या आहेत पण खूप फायदेशीर आहेत. जर तुम्ही रेग्युलरली एक्सरसाइज केल्या ना ह्या, तर तुम्ही तुमच्या खाली बसल्या बसल्याच तुम्ही तुमच्या पूर्ण पोटावरचा फॅट, हातावरचा, मांड्यांवरचा फॅट कमी करणार आहात. फक्त रेग्युलरली करत राहायचं आहे. आता खाली बसू शकत नसाल तर काय करायचंय, वरती बेडवरती जिथे तुम्ही बसू शकता तिथे तुम्हाला बसायचं आहे. तिथे बसून सुद्धा तुम्ही ह्या एक्सरसाइजला आरामशीर करू शकता. सकाळी झोपून उठल्या उठल्या सुद्धा तुम्ही ह्या एक्सरसाइज करू शकता, तुमच्याकडे वेळ असेल तर. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. फक्त 5 एक्सरसाइज दाखवणार आहे, खूप छान आणि सोप्या आहे. जर तुम्ही रेग्युलरली केल्या तर तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये ना फक्त 8 दिवसातच रिझल्ट दिसणार आहे. आता नवीनच करताय तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, नवीन करत असाल तर त्या एक्सरसाइजचं तुम्हाला हळूहळू करायचं आहे आणि काउंटिंग हळूहळू ठेवायचं आहे. म्हणजे काउंटिंग सुद्धा तुम्ही अगदीच 5 वेळा काउंट केलं ना तरीही चालेल. बॉडीला सवय होऊ द्या सगळ्या एक्सरसाइजची आणि त्यानंतरच तुम्हाला स्पीड वाढवायचं आहे. सुरुवातीलाच काही करायला जायची नाहीये. आता इथे तुम्हाला मी फक्त ना 10चं काउंटिंग करून दाखवणार आहे. आता जर तुम्ही सवय असेल तुमच्या बॉडीला तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक एक्सरसाइज 20 वेळा काउंट करायची. त्यानंतर थोडा वेळ बॉडी 30 सेकंड रिलॅक्स केली तरीही चालेल. 10, 20 किंवा 30 ह्या एवढ्या तुम्ही जेवढा वेळ तुम्हाला वाटतो एवढा वेळ रिलॅक्स करा, जास्त पण रिलॅक्स करू नका. त्यानंतर दुसरा सेट, पुन्हा बॉडी रिलॅक्स, त्यानंतर तिसरा सेट, असे तुम्हाला 3 सेट मारायचे. 10-10चे मारले सुरुवातीला, 15-15चे मारले तरीही चालते. मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. एकदम सोप्या आहे, तुम्ही इझिली करणार आहात. तर सगळ्यात पहिली एक्सरसाइज आपण पाहणार आहोत, एकदम इझी आहे. तुम्हाला काय करायचंय, दोन्ही हात सरळ ठेवायचे आणि इथे आपल्याला दोन्ही हात आपल्याला 2 वेळा फ्लाय करायचे आहेत आणि वरती क्लॅप, 1 2, पुन्हा फ्लाय, पूर्ण हात खाली घेऊन जायचे, पुन्हा वरती 1 2, पुन्हा फ्लाय करायचे, पुन्हा वरती 1 2. यामुळे तुम्ही तुमच्या हातावरची चरबी कमी करणार आहात, तुमचे दंड कमी होणार आहे. अँड असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. 2 वेळा फ्लाय केलं, 2 वेळा क्लॅप. सुरुवातीला अगदीच नवीन आहात, हात दुखल्यासारखे वाटतायत तर तुम्ही हळू केलं तरीही चालेल. एकदम सिंपल आहे. सरळ बसायचंय, पाठ कंबर सरळ ठेवायची आहे, वाकवायचं नाहीये. सरळ बसा, बॉडी स्ट्रक्चर व्यवस्थित असलं पाहिजे. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आता नेक्स्ट आपण काय करणार आहोत, आपले दोन्ही हात ना आपल्याला खाली ठेवायचे सुरुवातीला आणि हळूहळू आपले हात आहेत ना आपल्याला आपल्या वरती वरच्या दिशेने घेऊन जायचे आणि हळूहळू घेऊन जायचे आणि पूर्ण हात आहेत ना पूर्ण स्ट्रेच करायचे. हात एकत्र जॉईन आणि जेवढे तुम्हाला वरती स्ट्रेच करता येतील तेवढे स्ट्रेच करायचे आणि इथे होल्ड राहायचंय. काउंट करायचंय 20 वेळा अँड होल्ड अँड स्लोली हात रिलॅक्स. पुन्हा हात खाली ठेवायचे. अगदीच जर नवीनच करत असाल तर थोडेसे हात सुरुवातीला दुखणार आहेत. पूर्ण हात वरती स्ट्रेच करायचे आणि त्यानंतर हीच एक्सरसाइज आपल्याला कंटिन्यूली करायची. पूर्ण हात स्ट्रेच अँड स्लोली रिलॅक्स. असं तुम्हाला पूर्ण 10 वेळा केलं सुरुवातीला तरीही चालेल. खूप छान एक्सरसाइज आहे. तुम्ही फक्त एका जागेवरती बसून तुम्ही तुमचा हातावरचा फॅट, तुमचा पोटावरचा फॅट कमी करणार आहात. पूर्ण बॉडी स्ट्रेच करायचे, असं तुम्हाला 10 वेळा करायचं. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. दोन्ही पाय आपल्याला ओपन करायचे आहेत. तुम्हाला जेवढे जमतायत तेवढे ओपन करायचे. आता इथे आपण चक्की चलावासन करणार आहोत. दोन्ही हात इंटरलॉक करायचे. पूर्ण आपल्याला उजव्या साईडून आपल्याला खाली बेंड व्हायचं आहे. पूर्ण हात पाठीमागे, थोडंसं बॉडी पाठीमागे पुश अँड सर्कल करायचं आहे. 1, श्वास घ्यायचा, श्वास सोडत हळूहळू खाली जायचं. असं तुम्हाला 10 वेळा क्लॉकवाईज करायचंय आणि 10 वेळा अँटी क्लॉकवाईज, म्हणजे तुम्हाला विरुद्ध दिशेने करायचंय. त्यामुळे काय होणार आहे, पूर्ण पोटावरचा कमरेवरचा फॅट कमी होतो. खूप छान एक्सरसाइज आहे ही, एकदम इझिली करू शकता खाली बसल्या बसल्या. आता पाय जर ओपन होत नसतील तर जेवढे होत आहेत तेवढे करा. समोर खाली जास्त वाकता येत नसेल तर जेवढे तुम्ही खाली वाकू शकता तेवढंच तुम्हाला वाकायचंय. सुरुवातीलाच तुम्हाला बॉडीला त्रास द्यायचा नाहीये. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. ही एक्सरसाइज पण खूप छान एक्सरसाइज आहे. दोन्ही हात सरळ ठेवायचे आहेत आणि हळूहळू तुम्हाला उजव्या साईडला जायचंय. पूर्ण हात तुम्हाला ना स्ट्रेच करायचा आहे. हा जो तुमचा उजवा हात असणार तो तुम्हाला पाठीमागे गेल्यावर पूर्ण स्ट्रेच करायचा आहे, सरळ ठेवायचा आहे आणि हळूहळू तुम्हाला पाठीमागे जायचं. हात सरळ, 1, पुन्हा आपल्याला अपोजिट साईडला 2 3, पाठ कंबर सरळ ठेवायची, 4 5 6 7 असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. तर यामुळे काय होणार आहे, तुमचा हात पाठीमागे स्ट्रेच झाल्यामुळे तुमचा पूर्ण हातावरचा, चेस्टवरचा, पोटावरती सुद्धा प्रेशर येतो, कमरेवरचा फॅट कमी होणार आहे. आता इथे आपण ना नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज सुद्धा खूप छान आहे, तुम्ही एकदम आरामशीर करणार आहात. काय करायचंय, तुम्हाला पाय सरळ ठेवायचे आहेत, सरळ बसायचं आहे. आता पाय जर थोडेसे ओपन होत आहेत, सरळ होत नाहीये, तर काय करायचंय, तुम्ही पाय थोडेसे ओपन केले तरीही चालतील. दोन्ही हात वरती ठेवायचे आणि इथे हळूहळू श्वास घेत तुम्हाला तुमचे हात उजव्या साईडला स्ट्रेच करायचे. आता यावेळेला तुमच्या पोटावरती दाब येणार आहे, कमरेवरती प्रेशर येतो, कमरेची जी काही चरबी आहे ना ती स्ट्रेच होणार आहे, पाठीवरची, अँड स्लोली रिलॅक्स. आता पुन्हा आपल्याला अपोजिट साईडला करायचंय, दोन्ही हात वरती आणि हळूहळू डाव्या साईडला.
And hold. आता आपण इथे होल्ड राहिलो की आपल्याला पुन्हा इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत आपल्याला समोर. आता जेवढे हात तुमचे जात आहेत तेवढेच घेऊन जायचे आणि इथे होल्ड राहायचे, पुन्हा वरती यायचे अँड रिलॅक्स. आता हीच एक्सरसाइज ना आपल्याला कंटिन्यू करायची आपल्याला 3 टाइम्स. एकदा आपल्याला उजव्या साईडला, डाव्या साईडला आणि सेंटर. तर आपण एकदा तुम्हाला करून दाखवते. श्वास घेतला, श्वास सोडत उजव्या साईडला, पुन्हा अप, पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडत डाव्या साईडला, श्वास घेत वरती यायचंय, श्वास सोडत समोर. पूर्ण असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. खूप छान एक्सरसाइज आहे. जर हात पूर्ण खाली जात नसतील, एवढे गेले तरीही चालतील. इथूनच वरती घेऊन यायचे, पुन्हा अपोजिट साईडला अँड रिलॅक्स. असं तुम्हाला 3 सेट मारायचे आहे. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आता इथे आपण ना बटरफ्लाय करणार आहोत. बटरफ्लाय म्हणजे काय, आपले दोन्ही पाय जवळ घेऊन यायचे आहेत, एकत्र जॉईन करायचे. आता जर होत नसतील, पाय पूर्ण जवळ येत नसतील, इथेपर्यंत आले तरीही चालतील. दोन्ही हात खाली ठेवायचे आहेत पायांच्या खाली आणि तुम्हाला फक्त पाय अप डाऊन करायचे, जेवढे होत आहेत तेवढे. हळूहळू थोडंसं अप करण्याचा प्रयत्न करायचा, असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. यामुळे तुमच्या पूर्ण थाईजवरचा जो काही फॅट आहे ना तो कमी होणार आहे. खूप छान आहे, तुम्ही इझिली करू शकता. पाठीमागे जर तुम्हाला सपोर्ट घ्यायचा असेल तर असं सपोर्ट घेऊन सुद्धा तुम्ही करू शकता. फक्त पाठ आणि कंबर ही तुम्हाला सरळ ठेवायची आहे, तुम्हाला वाकायचं नाहीये खाली, सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा. खूप छान आसने आहेत, नक्की करून बघा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला ह्या सगळ्या एक्सरसाइज कशा वाटल्या. आणि व्हिडिओ आवडला फ्रेंड्स तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.